Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
लाडक्या बहिणींची एकच शान धनुष्यबाण, खिचके तान धनुष्यबाण, कोण आला रे कोण आला, शिवसेनेचा वाघ आला, अशा जोरदार घोषणांनी प्रभाग क्रमांक अकरा अक्षरशः दणाणून गेला. शिवसेना शिंदे गटाच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचाराला सातपूर जुनी कॉलनी येथील साईबाबा मंदिरापासून उत्स्फूर्त सुरुवात झाली. या प्रचार रॅलीत शिवसेना शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार योगेश रामदास गांगुर्डे, धीरज अशोकराव शेळके, सीमाताई गोकुळ निगळ व संगीताताई रामदास मांडवे यांच्या समर्थनार्थ नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद पाहायला मिळाला. त्यानंतर आठ हजार कॉलनी, सप्तशृंगी चौक, एकता चौक, महादेवनगर आदी भागात जोरदार प्रचार करण्यात आला. प्रचारादरम्यान नागरिकांनी उमेदवारांचे औक्षण करत विजयी भव असा आशीर्वाद दिला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनामुळे महिलांची पहिली पसंती शिवसेना शिंदे गटालाच मिळणार असा ठाम विश्वास नागरिकांनी व्यक्त केला. यावेळी योगेश गांगुर्डे, धीरज शेळके, सीमाताई निगळ तसेच संगीताताई मांडवे यांच्या समर्थकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावत शक्ती प्रदर्शन केले. एकूणच प्रभाग क्रमांक अकरा मध्ये शिवसेना शिंदे गटाची लाट स्पष्टपणे दिसून आली.
काय नाव आहे तुमचं?
नाशिक महानगरपालिका ही दोन हजार पंचवीस सालची जी निवडणूक आहे, त्या निवडणुकीमध्ये आमचे आदरणीय एकनाथजी शिंदे एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली धनुष्यबाण या चिन्हावर आमचे जे चार कॅन्डिडेट होते, सीमाताई निगळ, योगेश भाऊ गांगुर्डे, तसेच धीरज भाऊ शेळके आणि
मांडवे
मांडवेताई ह्या अशा उभ्या आहेत. हे जे सर्व जे उमेदवार आहे हे निष्कलंक आहे, यांच्यावर कुठल्याही काही कुठल्या हे आरोप वगैरे असं काही नाही. आणि कर्तृत्वाने यांनी सीमाताईंनी मागच्या पिरियडमध्ये ह्या भागाचा थोडा उत्सव केलेला आहे आणि ज्येष्ठ नागरिकांचा आदर्श ठेवलेला आहे. त्यांनी आज ज्येष्ठ नागरिकांच्या सोयीसाठी आमच्या वीस लाखाचं सभागृह त्यांनी तिथे केलं आहे आणि आज ते काम चालू आहे. करतात, बोलतात तसं करतात. तसंच हे धीरेश भाऊचं सुद्धा इथे भरपूर काम आहे. धीरेश भाऊ शेळके यांच्या मातोश्री ह्या मागच्या ट्रममध्ये नगरसेविका होत्या आणि त्या नगरसेविकेच्या त्या मार्गदर्शनाखाली त्यांनी कामं केल्यामुळे त्यांनाही मोठा उत्साह आहे आणि त्यांनाही लोक प्रतिसाद देत आहे. असे हे चारही आमचे उमेदवार आहेत. यांना तुम्ही येत्या पंधरा तारखेला मोठं आपलं महत्त्वाचं मत देऊन बहुजन मताने विजयी करा, असं मी एक सामाजिक ज्येष्ठ कार्यकर्ता चंद्रकांत निर्वाण आपणास विनंती करीत आहे की आपण या चारही नगरसेवक तयार करा, आपल्या सेवेसाठी सदैव हजर राहतील. केव्हाही बोलवा, आपले तयार आहे.
हम्म, बंद कर.
शिवसेना धनुष्यबाण यांचे चिन्ह आहे. भरपूर आपण ह्या गोष्टीवर लक्ष ठेवा, सर्वांनीही त्या लोकांना सहकार्य करा.
बस. काय नाव आहे तुमचं?
हा कुठला अ, प्रभाग क्रमांक कुठे?
अकरा अकरा.
काय सांगणार तुम्ही, शिवसेना शिंदे गटाचा कसं वातावरण आहे, काय सांगाल तुम्ही?
चांगले आहे. म्हणजे त्यांनी सांगितलं आम्हाला आता हे रोडाचं काम करून द्या दिवसाला पाहिजे देव त्यांना आम्ही निवडून देऊ.
आपण जर बघितलं, एकनाथ शिंदेच्या माध्यमातून लाडकी बहीण योजना त्यांनी महिलांपर्यंत चांगला एक अ, क- अ, उपक्रम राबवलेला आहे. या माध्यमातून तुम्ही काय सांगणार?
आता नाही मला.
तुम्हाला लाडकी बहिणीचे पैसे येतात का?
हो, येतात.
मग तुमचा प्रतिसाद कसा असेल या अ, शिवसेना शिंदेबद्दल?
म्हणजे आता माझं काही मला एवढं बोलता येत नाही जास्त, पण मग आता मी निवडून देणार त्यांना शिवसेनेला.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच D P A news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.